वर्ष 2020ला आता बाय बाय करण्याची वेळ येत आहे. सुखदुःखाचे अनुभव अनेकांच्या जीवनात आले असताना 2020ला धन्यवादही मानायला पाहिजे. या वर्षात अनेक घडामोडीही घडलेल्या. आता नवीन वर्षाचे स्वागत करायला अनेक जणांनी प्लॅनिंगही ठरली आहे. समाजातील विचारवंत सभ्य नागरिक मात्र कायदा व्यवस्थेचं भान ठेवून इतरांना त्रास होणार नाही असा कार्यक्रम आयोजित करीत असतात. मात्र शहरात अनेक तरुणांसह नागरिक 365 दिवसांची अखंड मस्ती एका रात्रीत साजरी करीत असतात. अशा मद्यधुंद अवस्थेत शहरात मस्ती करणे, बेभान वाहन चालवणे, जुना वाद निर्माण करणे, वेळेमर्यादेनंतर डीजे वाजवणे आदी घटना शहरात घडत असतात. अशातच शहरात कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होत असतो. मात्र अशा मस्ती बेभान वाहन चालकांना, मद्यधुंद दारू पिणाऱ्यांना सावधान व्हा. 31 डिसेंबरच्या रात्रीपासून धडक कारवाईला सुरुवात होणार आहे. 31 डिसेंबरला दारू पिऊन वाहन चालवित असाल तर आपली खैर नाही. 31 डिसेंबरच्या रात्री amravati शहरातील प्रत्येक चौकात नाकेबंदी लावून प्रत्येक वाहन चालकाची तपासणी करण्यात येणार आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवून धडक कारवाई करण्यात येणार आहे. शहरातील सर्व उड्डाणपुले 31 डिसेंबरच्या रात्री बंद राहणार असून सर्व चौकात मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात राहणार आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी विदर्भ न्यूजला दिली. सोबतच नवीन वर्षाच्या सर्व amravati शहरवासियांना सदिच्छा देखील दिल्या आहेत.
राज्य शासनाने 31 डिसेंबर या वर्षाचे जे क्लोजिंग आहे याच्यामध्ये कोणालाही घराबाहेर पडण्याची परवानगी नाकारलेली आहे. रात्री 11च्या नंतर, रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत इतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन लिमिट्स सारखेच आपले amravati म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या लिमिट्समध्ये रात्री 11 वाजेपासून सकाळी 6 वाजेपर्यंत कर्फ्यू राहणार आहे. म्हणून माझी सर्वांना विनम्र सूचना आहे आणि विनंती आहे की कोणीही रात्री 11च्या नंतर आम्हाला रोडवर दिसायला नाही पाहिजे. कोणीही दिसला तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. आपले भारतीय दंड संहिता IPC तसेच आपत्ती व्यवस्थापन कायदा या कलमांतर्गत कारवाई करण्यात येईल. तसेच दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यावर विशेष आमचे लक्ष राहणार आहे. कोणीही बाहेर अननेसेसरी फिरताना दिसला आणि दारू पिऊन गाडी चालवताना दिसला तर प्रोहिबिशन कायदा तसेच ह्या जे आता आम्ही कायदा सांगितले त्याच्यामध्ये यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल. आमचा एक मोठा फौज फाटा उद्या रात्री आपल्याला रोडवर दिसणार आणि दोन्ही उड्डाणपूल आपण बंद केलेले आहोत रात्री वाहतूककरिता. तर कृपया आपण सर्वांनी घरी थांबावे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.